तुम्हाला जर क्रियापदाचं पहिलं रूप माहीत असेल, म्हणजे एकच क्रियापद माहीत असेल, तरी सुद्धा तुम्ही त्यापासून वाक्य तयार करू शकता. कसं तर बघा की क्रियापदाचं मूळ रूप लिहा, त्यानंतर फुल स्टॉप द्या. आता सेंड म्हणजे पाठवणे, पण सेंड नंतर फुल स्टॉप दिला की त्याचं होतं आज्ञार्थी वाक्य, त्याचा अर्थ होतो पाठवा. रन म्हणजे पळणे, फुल स्टॉप दिला की त्याचा अर्थ होतो पळा. कॅच म्हणजे पकडणे, फुल स्टॉप दिला, अर्थ होतो पकडा. स्टॉप म्हणजे थांबणे, फुल स्टॉप दिला, अर्थ होतो थांबा. राईट म्हणजे लिहिणे, फुल स्टॉप दिला, अर्थ होतो लिहा. सीट म्हणजे बसणे, फुल स्टॉप दिला, अर्थ होतो बसा. पे म्हणजे पे करणे, फुल स्टॉप द्या, पे करा. बाय म्हणजे विकत घेणे, फुल स्टॉप द्या, विकत घ्या किंवा विकत घे. ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे, फुल स्टॉप द्या, स्वीकारा. रिजेक्ट म्हणजे नाकारणे किंवा नकार देणे, फुल स्टॉप द्या, नकार द्या. आता यापुढे तुम्ही शब्द ऍड करू शकता. कसं पहा, सेंड अन ईमेल, ईमेल पाठवा. सेंड your employee, तुमचा एम्प्लॉई पाठवा. रन, रन फास्ट, फास्ट शब्द ऍड केला. कॅच, पकडा. कॅच the thief, चोराला पकडा. आता याला जर तुम्हाला निगेटिव्ह करायचं असेल मित्रांनो, तर या प्रत्येक शब्दापूर्वी म्हणजे या प्रत्येक क्रियापदापूर्वी don't add करा. हां, don't send, पाठवू नका. Don't run, पळू नका. Don't catch, पकडू नका. Don't stop, थांबू नका. Don't right, लिहू नका. Don't sit, बसू नका. Don't pay, पे करू नका. Don't buy, विकत घेऊ नका. Don't accept, स्वीकारू नका. आणि don't reject, नाकारू नका.